तर नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आमच्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे गावरान तडका. तर आज आम्ही बनवणार आहोत प्रसादाचा शिरा. तर चला सुरुवात करूया. प्रसादाच्या शिऱ्यासाठी काय काय लागतं ते. तर 1 वाटी रवा घेतलेला आहे, 1 वाटी साजूक तुपाची घेतलेली आहे, 1 वाटी साखर, 2 केळी, चारुळे, विलायची, 2-4 काजू, 4 बदाम आणि एक चम्मच विलायची. तर मित्रांनो, आता आपण केलेला आहे गॅस चालू, त्याच्यावर ना कढाई ठेवलेली आहे. आता 1 वाटी साजूक तूप टाकलेलं आहे. साजूक तूप थोडंसं गरम होऊन द्यायचं. आता साजूक तूप थोडंसं गरम झालेलं आहे. आता त्यात टाकायचे आहेत आपण कापलेले काजू, बदाम, मनुके, चारोळे सर्व. याला थोडंसं क्रिस्पी होऊन द्यायचं. याला थोडंसं फ्राय करून घ्यायचं, कारण ना शिऱ्यामध्ये क्रिस्पीपणा छान येतो, शिरा त्याने छान चव देतो. मित्रांनो, हे थोडंसं क्रिस्पी होतंय. आपण याला आता प्लेटमध्ये काढून घेऊया. आता 1 वाटी रवा घेतलेला आहे बारीक, तुम्हाला वाटलं तर तुम्ही जाडसुद्धा घेऊ शकता. आता याला थोडंसं लाल होईपर्यंत तसंच ठेवायचं आणि जास्त हलवायचं नाही. तर मित्रांनो, हे होत आहे, याला हलवायचं लाल होईपर्यंत. ते कारण ना तुपात जास्त करपतं, त्याच्यामुळे करपून द्यायचं नाही, फक्त थोडंसं लाल होऊन द्यायचं आणि कमी गॅसवर करायचं, फुल गॅसवर नाही करायचं. फुल गॅसवर केलं ना तर ते करपू बी शकतो. हे थोडंसं लाल झालेलं आहे. तर आपण आता याच्यात केळी टाकूयात. केळी बारीक कापून घ्यायची, म्हणजे ते जास्त शिऱ्यात लागणार नाही आणि विरघळतील त्याच्यात. छान परतलेलं आहे. ही विलायची पावडर आहे, साखरमध्ये वाटलेली आहे ही. आणि आता टाकूया ड्रायफ्रूट, काजू ते सर्व कट केलेलं आहे ते टाकण्यामध्ये आता. आता हे सर्व मिक्स करून घेतलेला आहे. याला कमी गॅसवरच करायचं, जर फुल गॅसवर केलं ना तर तूप अंगावरही उडू शकतो. शिरा चांगला फ्राय झालेला आहे. आता याच्यात टाकूया 1 वाटी दूध. दूध गाईचं घ्यायचं, शक्यतो मी गाईचंच घेतलेलं आहे. तुम्हाला जर म्हशीचं जरी टाकायचं असेल तुम्ही म्हशीचं पण टाकू शकता, पण हे प्रसादासाठी घेतलंय त्याच्यामुळे गाईचं आहे. आता 1 वाटी आपण साखर टाकणार आहोत. साखर चांगली छान पगळून द्यायची. तर चांगलं मिक्स करून घेतलेलं आहे. तर आता साखर वितळलेली आहे. तर आता कमी गॅस करून त्याच्यावर झाकून ठेवायचं जोपर्यंत होत नाही तोपर्यंत. पण 2 मिनिटासाठी झाकून ठेवलं होतं त्याच्यावर. तर चला आपण आता उघडून बघूया की कसं झालंय ते शिरा. तर शिराला चांगलं मस्तपैकी तूप सुटलेलं आहे, तुम्ही बघू शकता समोर. शिरा तर तयार झालेला आहे आपला. आपण याला आता उतरवून घेऊ, त्याला आपण आता एका पॅनमध्ये टाकून घेऊ. तर मित्रांनो आपला शिरा हा रेडी झालेला आहे. तर तुम्ही बघू शकता शिरा कसा झालेला आहे, एकदम मोकळा झालेला आहे. तर तुम्हाला हा शिरा जर आवडला असेल, ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला अनेक प्रकारच्या जर रेसिपी बघायच्या असेल तर, आणि आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायलाही विसरू नका. तर बाय बाय मित्रांनो, नमस्कार. परत भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये.